माझ्यासमोर तरी निदान माणसाची तर मग हे तरी समजत जा की.
काय?
मग व्हिडिओ धरायचं बोलायला लागलं की.
<laughs> का म्हणून बोलताय सांगा?
का बोलतोय ते?
का बोलताय?
डोक्याला वैताग द्यायचं.
तर काय झालं माहिती आहे का, माझ्याकडून थोडीशी ही खिडकी आहे का नाही उघडताना हे असं आहे का नाही, फक्त असं वाजलं <laughs> असं वाजलं म्हणून मला बोलतात ते. काय म्हणता?
एक तर मिळत नाही.
हां,
एक एक गोष्ट कशी कशी मी करतोय माझ्या जीवाला माहिती.
आणि आज 3:30 वाजल्यापासून जागा येतं, मार्केटला जायचं होतं,
भाजी घेऊन जायची होती पावसात.
पाऊस बी येत होता नेमका, आणि भाजी घेऊन पण गेलं. कशी गेली हो आपली भाजी
गेली 12 रुपये, 12 रुपयाने गेली.
मार्केटला? मार्केटला 12 रुपयांनी पेंडी गेली.
सकाळ सकाळ लवकर गेल्यामुळे गेली.
हं,
बाकीच्यांची पुन्हा मग 5:30 6ला, 6 वाजता मग त्यांचे 8 रुपये, 9 रुपये, 7 रुपये, 6 रुपयांनी जायला लागले.
हं,
कारण पावसामुळे लवकर येत नाही ना, पहाटे पहाटे लवकर विकती आणि महाग जाते.
हं, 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 हं.
जेवढं लवकर जाईल ना तेवढं महाग जाते, जेवढं उशिरा जाईल तेवढं स्वस्त जाते. आणि काय काय वेळेस आपली जर 12 रुपये 13 रुपयांनी जर गेली.
फोन यायला लागलं, 7:30 वाजले.
हॅलो.
या सगळ्यांनी चहा प्यायला, चहा प्यायचं चाललंय मस्त मेथीच्या भाजीकडे बघत बघत.
मस्त.
काय विचार आहे, विचार काय आहे तुमचा?
काय विचार, गावातले झाले तर गावात काढलं नाही.
कुठे गवत आहे भाजीत?
दिसतंय कुठं कुठं तरी मोड दिसतोयस की मला.
हं,
मोड पण दिसला नाही. अगं दारात आहे शेतकरी.
हां हां,
हा, शेती केली तर क्लिअर करायची नाही, करायची नाही.
हो का, हो का. तर या सगळ्यांनी चहा प्यायला, मस्त वातावरण हे झालंय.
हम्म.
स्वयंपाक करायचा या, अजून ह्या आयांना आंघोळ्या घालायच्यात चांगल्या. आज रविवार सुट्टी म्हणल्या आहे का नाही, हे केस ही धुवावं लागते चांगली. हो का हिच्या जिपऱ्या काय हसली. तर आज रविवार असतं ना, मग निवांत आंघोळ असते त्यांची. केस वगैरे धुवून शॅम्पू वगैरे घालून छान डोकं हे धुतलं जातं. आठवड्यातनं दोनदा गुरुवार रविवार त्यांचं डोकं धुतलं जातं. तर छान वातावरण झाले. आज पण भाजी काढायची, पण पाऊस येतोय सारखा सारखा. मस्त. चला आता वांगी तोडून आणायची आणि मस्त भाजी करायची वांग्याची.
काय म्हणता मग अजून? होय हो.
हम्म.
काय म्हणता?
काय म्हणायचं का, जायचं कामावर.
ते फोन यायला लागले है ना.
काय सकाळी लवकर उठलं, झोप झाली नाही.
झोपच नाही 4, 3:30 वाजल्यापासून.
जायला लागतं मार्केटला, पाऊस येत होता, भाजी घेऊन जायचं तिथे विकायची. आणि ती कसं आहे, पहिल्यासारखं नाही राहिलं, व्यापारी विकत नाहीत, आपल्या आपल्याला विकायला लागते, स्वतः जाऊन विकायला लागते.
आपल्या आपल्या
तसं दोनच गिरायकाने घेतली, पाच दिवसांनी घेतली.
शेतकऱ्यांनी भाव ठरवायचा असतो है काय?
हा, आपण ठरवायचा असतो भाव. काय होतं, लवकर गेलं ना पहाटे. आता काल गेली तू चौकशी करायला, तर काल चाललेली मेथीची भाजी 7 रुपये 6 रुपये. मग सकाळ सकाळ लवकर गेल्यानंतर काय होतं, समजा मी लवकर गेलो, माझी 200 मेथीची पिंडी आहे.
हं.
मग जे लवकर घेण्यासाठी येतात का व्यापारी, ते काय करतात, पुन्हा मेथी येते का नाही, पाऊस चालू होता त्यांच्या, म्हणजे कसं माणसाला माहिती नसतं पुन्हा मेथी येते का नाही, म्हणून ते काय करतात, 10-15 व्यापारी येतात आणि प्रत्येक जण घेतं 10 10 10 10 10 पेंड्या घेतात.
पुढं काय?
कसं पुन्हा नाही झाली तर कमीत कमी 10 तरी पेंडी असावं, महाग लागू नाही तर कमी लागू. मग मी माझ्या पिंडीचा भाव 12 रुपये ठेवला, कारण काल जर 6 रुपये होता तर म्हणलं सकाळ सकाळ आपला 12 रुपये ठेवायचा, म्हणून मी माझी व्यापारी आला की मी 12 रुपये ठेवला. काही जणांनी 15 रुपये ठेवला, काही जणांनी 20 रुपये ठेवला. पण कालच्यासारखं व्हायला नको म्हणून मी चौघ जणच होतो, मी ठेवला 12 रुपये भाव ठेवला, 12 रुपये ठेवला. बाकीच्यांचा 15 होता, तर लगेच माझा घेतला गेला, कसं सगळ्यात कमी होता. आली व्यापारी की लगेच सगळ्यांनी पेंड्या उचलल्या की लगेच सगळ्यांनी कॅश पेमेंट पण दिलं, दिलं की लगेच. मग तरी मी 5:30ला आपला भाजी सगळी संपली.
हं.
5:30ला भाजी संपली तरी मी एक म्हणलं तरी तासभर थांबून बघावं की आता आपण लॉसमध्ये गेलोय, आता कोणी 15 रुपये ठेवले, कोणी 20 रुपये ठेवले, मग आपलं चूक झाली काय माझी, म्हणून मी थांबलो.
<laughs> हं. हं. त्यांनी दिली परत.
नाही नाही, त्याच्यानंतर टेम्पो आलं 4-5 भाजीचं टेम्पो आहे, तर टेम्पो कॅरेटातनी आणली की लगेच त्यांनी ओतली, जवळपास 4-5 हजार पेंडी झाली. आणि सुरुवातीला किती असेल, 400 ते 500 होती.
हं.
मग लगे ती 15 रुपयेवाली लगेच ती 10 रुपयेवाली लगेच त्यांनी कुणी 12 रुपये आलं, कुणी 10 रुपये आलं. मग म्हणलं चला आपण लॉसमध्ये नाही, आपण नफ्यात आहे.
हं.
आणि पुन्हा नंतर 8 रुपये 9 रुपयाने जाते शेवट शेवट. कसं असतं उशिरा उशिरा काय होतं, काही वेळेस मी 12 लिखली, काही वेळेस 15 रुपयाला पण जाऊ शकते समजा आलीच नाही.
उशिरा उशिरा. हो.
पण आता कसं पावसामुळे लोक लय काढतात आणि प्रत्येकाला माहिती झाली की आता भाव आहे, त्याच्यामुळं खूप येते. त्याच्यामुळं मग संपवून टाकली आणि लगेच 6 वाजाय तर घरी आलो. 5:30 म्हणजे हा 6 वाजाय घरी आलो. असं आलो, गडीभर झोपलो, आता उठलो ना आता निघालो. दुसरं काय नाही, पैसे आलं आता शिक म्हणजे ट्रॅक्टरचं आणि माझी हजेरी निघली, औषधाचं पैसे निघलं.
<laughs>
आता माझी हजेरी, ही जी हजेरीने मेथीचं पैसे राहिले म्हणजे ते निघतील आज, म्हणजे कोथिंबीरचा ह्याचा सगळा खर्च निघन आज. ह्याने काढली तर मोबाईल नीट धर, नाही तर दरच जाऊ नको.
हो का, असं असतं.
बावळट. चल कामाचं बघ.
असं असतं.
असं असतं. थोबाडी की कर का असं आज द्यायचा, जांभ्या द्यायच्या.
हात दुखून येतो तुम्हाला.
सकाळ सकाळी तर एक तर
स्टँड आण्या मग किती 2 वर्ष झाले व्हिडिओ काढते, एक स्टँड आणणं व्हाय ना तुम्हाला.
चिवे स्टँड आहे का रे?
चिकटपट्टीने चिटकावलेलं ती लुकू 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 करत.
जा सकाळ सकाळ कॅमेरा धरून बस.
होय.
हा, खिडकी पुन्हा आपटू नका.
ओय, झालाच पाऊस चालू.
ये क्या है?
हा हो का, एक आहे. हे दाखव की चिकटपट्टी. हा, ते हलतंय सारं नुसतं असं कर.
आणि तुझा पाय राहिला का दुखायचं? रडत रडत होता सकाळ सकाळ, सकाळ सकाळ रडत होता.
तर असू द्या, चालती चेष्टा चालती.
बाबा बाबा पाय दुखतोय.
काल त्रास झाला तिला.
चालत आलं थोडं, पाय दुखतोय पप्पा माझा, बाबा माझा पाय दुखतोय. आणि चिवच्या मनात गाणी येतात मित्रांनो, कसली पण. ती काय करायला लागेल बरं? तिच्या गाण्यात मनात कसली पण लय गाणी येतात तिच्या. त्या गाण्यावर आपण बघू, PhD करू. फटकं द्यायला लागते काय नव्हतं तिला, त्याशिवाय ती मनात गाणी आणि काय पण विचार येतात जाऊ तिच्याकडे, कसलं कसलं विचार येतात कस.
कसलं गाणं? सकाळी मी चहा करत होती, माझ्यापाशी आली, म्हणली माझं डोकं, म्हणली असं असं हानती, म्हणती माझं डोकं, माझ्या डोक्यात गाणीच येतात म्हणली. कसली गाणी येतात सांग की, कसली येतात?
कसली? तुला सकाळी सांगते तुझं.
लयच येडी या. हा ना.
आईवरच गेली आहे.
अभ्यास झाला ना सगळा? हं, अभ्यास तेवढा करते सगळा, आईवरच जाणार. आईचं लिकूर आईसारखंच असतं, आहे का नाही? आहे का नाही अनुष्का? तर असं द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा.
सकाळी तर काय पण.
बाय सगळ्यांना.
बाय.
नाही ती डायलॉग पूर्ण कर.
काय कसला?
जाऊ दे.
आईचं लिकूर आई सारखंच असतं. पुढं काय?